श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना.
सकाळी सकाळी मस्त अशा आता पुड्या दळायचं काम चालू आहे टिफिनसाठी.
तर सकाळ सकाळी ना टिफिनची घाई असते, त्याच्यामुळे ना तयारी करायला काय वेळच भेटत नाही, त्याच्यामुळे अवताराकडे दुर्लक्ष करा.
गेलेले आहे. आता पोळ्या करून घेतल्या आणि या ज्या पुड्या होत्या पालक पुड्या त्या केल्या, माझ्यासाठी पोळ्या केल्या.
आणि इथे ना आता पुढे मुलींसाठी ना जे पालकपुड्या आहेत त्या केल्या होत्या, पोळ्या केल्या होत्या.
तर आता चला.
आणि आज गुरुवार होतं, तर गुरुवारचं मस्त असं सारून काढलं होतं आणि रांगोळी पण काढली होती. तर आम्ही उपवास काय पकडलेला नाही आहे, पण सार सारवण आणि रांगोळी ही होतीच. तर आता इथून पुढं काय व्हिडिओ म्हणजे जे आहे ते जास्त येणार नाही, कारण आता आम्हाला आहे ना म्हणजे आमच्या भावकीतलंच एकजण जे आहे ते म्हणजे म्हातारेच होते, ते एक्सपायर झालेले आहेत, तर त्याच्यामुळं आम्हाला सुतूक पडलेलं आहे. तर त्याच्यामुळं आता व्हिडिओ थोडेसे जे आहे ते लेटच येतील. तर मस्त अशी मळ्यात गेलो होतो. मळ्यात गेल्यानंतर मस्त मोटर चालू होती, जे कांदे वगैरे आहे त्याला पाणी भरायचं काम चालू होतं. आणि बघा मस्त असे पाण्याचा आवाज जो आहे ना खूप छान येत होता. तर म्हटलं चला आपण शॉर्ट व्हिडिओसाठी आपल्याला जो आहे तो काम येईल. तर आज आहे ना शेवटचा दिवस होता कांदे निंदण्याचा, तर आम्ही सर्वजण जे आहे तो म्हणजे कांदे निंदायला बिलगलो होतो. तर कांदे आता बऱ्यापैकी झालेले होते, पण गवतच इतकं होतं ना त्याच्यामध्ये, तर म्हणजे जे कांदे आहे ना ते निंदायला पटपट होतच नव्हते. आज फायनली कांदे होऊन जाणार होते निंदायचे आणि मग त्याला पण याला पण पाणी जे आहे ते भरायचं होतं. तर मी नेमकं कॅमेरा जो आहे आम्ही कांदे एका साईडला निंदत होतो आणि कॅमेरा माझा दुसऱ्या साईडला सेट झाला, तर त्याच्यामुळं जो शूट आहे तो काय झालाच नाही. तर थोडं समजून घ्या. आणि कसं असतं ना, व्हिडिओ बनवण्यामागं पण आहे ना खूप स्ट्रगल असतं बरं का ताईंनो. म्हणजे त्यासाठी पण आहे ना माइंड एकदम सेट पाहिजे. ज्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये काही टेन्शन नसेल किंवा कसला विचार नसेल ना, तर तुम्ही खूप छान जो व्हिडिओ आहे तो एडिटिंग करू शकता किंवा त्याला व्हॉइस ओव्हर करू शकता. पण जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये विचारांचं वादळ चालू असेल ना, तेव्हा मात्र तुम्हाला कोणतंही काम जे आहे ते व्यवस्थित होत नाही. कारण म्हणजे कोणतंही काम करताना माइंड हा एकदम सेट पाहिजे, डोकं हे एका ठिकाणी पाहिजे. जर डोक्यात जर विचार चालू असेल ना, तर कोणती गोष्ट करण्यास जी आहे ती इच्छा होत नाही. असं होतं का तुम्हाला कधी कधी, तेही मला कमेंट करून सांगा. तर फायनली आता आज कांदे निंदायचे झाल्यानंतर आता डायरेक्ट आपल्याला या कांद्यामध्ये ना काढायला कापायलाच जावं लागणार आहे. तर तोही व्हिडिओ मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल की कांदे किती निघले, काय झाले. तर आता काही जणांना आहे ना आपण काय करतो ना त्याचा त्रास होतो, न केल्याचा त्रास होतो. आणि मग कधी कधी आपण असं ठरवतो बरं का, याचा विचार नाही करायचा, कोण काय बोललं, कोण काय झालं. पण कितीही नाही म्हटलं ना, तो विचार फिरून फिरून आपल्या डोक्यात येतोच, असं का बोललं असेल, तसं का बोललं असेल. बोलणारा बोलून जातो, पण आपल्या डोक्यात जो आहे ना तो विचार चालूच असतो. तर का कुणास ठाऊक, पण असं कधी कधी होतं, एखादा सहज बोलून जातो आणि आपल्या ते मनाला लागतं. मग कधीतरी आपलं जे काम आहे ते करायला असं थोडं थांबावं लागतं आणि पुन्हा नवीन जोमाने बिलगावं लागतं. आता ते कोणतं काम आहे ते तुम्हाला माहीतच आहे, म्हणजेच आपला व्हिडिओ काढण्याचं. असं म्हणजे असंच माझा अनुभव सांगते मी तुम्हाला. आता तुम्ही म्हणशाल काही पण बोलते. तर कांदे झाल्यानंतर आहे ना आपल्याला आता काही म्हणजे मळ्यामध्ये कमीत कमी चार पाच दिवस तरी आता काही काम नाही आहे. आता पुन्हा दुसऱ्या वेळेस आहे ना जे दुसरे कांदे निंदलेले आहे त्यात ते निंदायला येणार आहे. त्यात तुम्हाला तर माहीतच आहे ते टिकली गवत जे आहे ते खूप आहे. तर ते निंदल्यानंतरही जसलं तसं झालेलं आहे. तर आता ते पहिले आपल्याला निंदायचं आहे. आणि मग गहू वगैरे आता तुम्हाला नेक्स्ट जो व्हिडिओ आहे ना तो आपल्या शेतातील गहू कसा झालेला आहे तो तुम्हाला मी दाखवते. आता गहू जर उतरायचं म्हटलं ना तर त्याला आपण जसं घटा घटा घट कसं बसवतो तेव्हा कसा गहू येतो त्याच पद्धतीने हा पण गहू येतो. म्हणजेच दहा दिवसात बऱ्यापैकी होणार आहे. तर आता दोन तीन दिवस झालेले आहे. आता नेक्स्ट व्हिडिओ मी नक्कीच जर शूट करणं झाला तर करेल आणि तुम्हाला नक्कीच दाखवेल की आपला गहू कशा पद्धतीने उतरलेला आहे आणि काय. तर कधी कधी शेतात केलेलं पीक आहे ना कधी कधी परवडतं आणि कधी कधी केलेला खर्चही फिटत नाही, असं पण होतं. आता कांद्याचा भाव जो आहे आत्ता सध्या ना तीन साडेतीन चार हजारापर्यंत आहे. पण आता जोपर्यंत आपला माल जाईल तोपर्यंत भाव किती राहील ते सांगता येत नाही. शेतकऱ्याचं असंच असतं, शिकार आणि भिकार. कांदा जो आहे तो रडायला पण लावतो आणि हसायला लावतो. त्याच्यामुळे आमच्याकडं आमच्या भागाकडं तर शक्यतो कांद्याचंच पीक जास्त घेतलं जातं. पण म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी जे आहे ना कांदा पिकावरच अवलंबून असते. तर क इथून मागं जे होतं ना आठ एक वर्षापूर्वी तेव्हा कपाशी करायची, पण आता शक्यतो जास्त कांदेच करतात. पण कांदे करून बी आहे ना कधी कधी कांदे ना कधी कधी रोगाला बळी पडतात. त्यातल्या त्यात जर आपण उगते जे लावायला दिले तर अकरा बारा हजार रुपये एकर आहे आणि त्यातल्या त्यात बाकीचे छोटे मोठे कामं आपण घरी करू शकतो. पण जर जास्त जास्त कमी कांदा असेल तर काढाय कापायला पण जे आहे ते उक्ते द्यावा लागतो. तोच वीस हजार खर्च, बाकी मशागत हे ते दहा हजार म्हणजे तीस चाळीस हजार रुपये तुम्हाला एकरी खर्च येऊन जातो. आणि मग तुमच्या हातात म्हणजे शेतकऱ्याच्या हातात काहीच राहत नाही कधी कधी. तर त्याच्यामुळे शेतकरी आता एक आमच्या गावाकडं घटना घडलेली आहे की जे कांदा आहे ना अल्पभूधारक शेतकरी होते आणि कांद्याला फवारणी करत असताना त्या स्त्रीचं जे आहे ते केस अडकले आणि तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर अशा म्हणजे काम करताना अशा संकटांनाही शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. तर त्याच्यामुळे सरकारने खरंच शेतकऱ्याकडे ना खरंच बारीकाने लक्ष द्यावं हीच माझी कळकळीची विनंती आहे. तर फायनली आज कांदे निंदायचे झालेले आहे, दिवस असताच झालेले आहे आणि आज आहोंना लग्नाला जायचं होतं, तर आता आम्ही घरी निघालेलो आहोत. आणि आजचा व्हिडिओ छोटासाच होईल तर समजून घ्या. तर चला आता आपण घराकडं निघूया. तर चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. बाय.